अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पटकन हायपर होतात'या'जन्मतारखेचे लोक;नेहमी असतो नाकाच्या शेंड्यावर राग. अंकशास्त्रानुसार या जन्मतारखेचे लोक स्वभावाने फार तापट असतात. यांना कुठल्याही गोष्टीचा राग एकदम पटकन येतो आणि त्यावरून ते समोरच्यावर लगेच भडकतात. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या 9, 18 आणि 27 तारखेला जन्मलेल्या व्यक्तींचा मूलांक 9 असतो. अंकशास्त्रात प्रत्येक मूलांकाबद्दल काही खास गोष्टी सांगितल्या आहेत. यामध्ये मूलांक 9 असलेल्या लोकांचं वैशिष्ट्य खूप खास आहे. मूलांक 9चे लोक खूप धैर्यवान असतात. त्याचबरोबर त्यांचा स्वभाव खूप तापट असतो. त्यांच्या नाकाच्या शेंड्यावर नेहमी राग असतो. अंकशास्त्रानुसार मूलांक 9च्या लोकांवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. मंगळाच्या वर्चस्वामुळे 9 मूलांकाचे लोक खूप तापट असतात. मंगळाचा असतो यांच्यावर प्रभाव. मूलांक 9चा शासक ग्रह मंगळ आहे, जो राग, उत्साह आणि ऊर्जेचा कारक आहे. मूलांक 9चा स्वामी मंगळ ग्रह आहे. 9, 18 आणि 27 तारखेला जन्मलेले लोक रागीट तर असतातच, यासोबत ते सगळ्याच गोष्टीत उत्साही असतात. त्यांच्यात निडर आणि धाडसी स्वभाव देखील कसून भरलेला असतो. नेहमीच नाकाच्या शेंड्यावर असतो राग. या जन्मतारखेच्या लोकांना अगदी क्षुल्लक गोष्टीचाही पटकन राग येतो. एवढीशी गोष्ट झाली तरी ते लगेच हायपर होतात. एखाद्या माणसाचं बोलणं वागणं पटलं नाही तर ते त्याच्यावर दात खाऊन येतात. या लोकांचा स्वभावच मुळात तापट असतो. त्यांना इतका राग येतो की एका वेळेनंतर ते स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाहीत. अतिशय धाडसी आणि आत्मविश्वासू असतात. 9 मूलांकाचे लोक अतिशय निर्भय आणि धाडसी स्वभावाचे असतात. ते कोणताही धोका पत्करण्यास तयार असतात. मंगळाच्या प्रभावामुळे त्यांच्यामध्ये हे गुण असतात. या लोकांच्या आत आत्मविश्वास कसून भरलेला असतो. कोणतीही जोखम घ्यायला ते अजिबात घाबरत नाहीत. शिस्तीचे असतात पक्के. अंकशास्त्रानुसार 9 मूलांकाच्या लोकांना शिस्त पाळायला आवडते. त्यांच्या आयुष्यात कोणतीही समस्या आली तरी ते त्या समस्येला अगदी धैर्याने सामोरे जातात. त्यांचा हा गुण सर्वांनाच आवडतो आणि लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. उच्च शिक्षण घेतात.
नवव्या क्रमांकाचे लोक शैक्षणिक क्षेत्रात प्रखर असतात. कोणताही विषय आत्मसात करण्याची त्यांच्यात चांगली क्षमता आहे. हे लोक उच्च दर्जाचे शिक्षण घेण्यात यशस्वी होतात. त्यांना कला आणि विज्ञानात चांगली रुची असते. वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे कमेंट करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.